प्रभाग क्रमांक 4 मध्ये माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या प्रयत्नातून मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत व नगरोत्थान अंतर्गत 50 लक्ष रुपयातून गार्डन सुशोभीकरण व विरंगुळा केंद्राचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी श्री कुंदकेश्वर महादेव शिवालय शिवलिंग स्थापना व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधत श्री कुंदकेश्वर महादेव शिवालय या ठिकाणी प्रभाग क्रमांक 4 मधील प्रोफेसर कॉलनीतील या गार्डनमध्ये मंदिराची प्राणप्रतिष्ठा पार पडत असून त्यानिमित्ताने त्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका तथा तत्पर नगरसेविका तथा माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या वतीने 10 कोटी रुपयाच्या निधीतून मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत 20 लक्ष रुपये, त्याचबरोबर नगरोत्थान अंतर्गत 25 लक्ष रुपये असे एकूण 45 लाख रुपयाच्या कामाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने गार्डन सुशोभीकरण व विरंगुळा केंद्रासाठी सदर निधी उपलब्ध करून देण्यात आला असून यावेळेस प्रभागातील सर्व नागरिकांच्या भाविकांच्या वतीने या ठिकाणी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी येथील श्री कुंदकेश्वर महादेव शिवालयाचे ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत सांगडे, व्यवस्थापक चंद्रशेखर विस्पुते, सचिव राजेंद्र सूर्यवंशी, खजिनदार उषाताई वानखेडकर, उपाध्यक्ष दीपक पाटील, विश्वस्त राहुल सोनवणे, ताराचंद बोरवाल आदी सर्व प्रोफेसर कॉलनीतील सर्व महिला पुरुष वर्ग या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता श्री एकविरा देवी मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात येणार असून शोभायात्रेत त्याचबरोबर श्री कुंदकेश्वर महादेव शिवालयाचे प्राणप्रतिष्ठा निमित्त होणाऱ्या या कार्यक्रमात दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी 12 ते 5 दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त या ठिकाणी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले असून याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या मार्फत करण्यात आले. अरे हात नका वरती करायला रे, काय उपयोग आहे?
Disconnected.
आपला आवाज
बोला श्री कुंदकेश्वर महादेव की
शिवाय.
श्री शिवाय.
हर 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 कुंदकेश्वर भगवान की, भोले भगवान की, शंकर भगवान की, श्री शक्ती.
प्रभाग क्रमांक 4 मधील प्रोफेसर कॉलनीतील गार्डन येथे आमच्या संपूर्ण या भागातील रहिवाशांचा प्रत्येकाने जो योगदान दिलेला आहे, आर्थिक, सामाजिक सगळ्या जे योगदान दिलेलं आहे त्यांचा सगळ्यांच्या योगदानाचा फलित म्हणून आज येथे आमचा मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा 9 तारखेला तर होणार आहे, परंतु आज त्रिशूळाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तसेच या गार्डनमध्ये मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत तसेच जिल्हा नगर उत्थान योजनेअंतर्गत 25 लाख रुपये व मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत 20 लाख रुपये असं गार्डन सुशोभीकरण व विरंगुळा केंद्र असा जवळजवळ 50-55 लाखाचा निधी मी या गार्डनसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी मला भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचं सहकार्य मिळालेलं आहे आणि तसेच आयुक्त मॅडम यांचं देखील सहकार्य मिळालेलं आहे. मला या प्रभागातील नागरिकांनी सलग खंड न पडू देता तिसऱ्यांदा निवडून दिलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने आशीर्वाद, सदिच्छा, शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम आहेत, म्हणूनच मला महापौर पदापर्यंत पोहोचता आले आणि महापौर पदावर पोहोचल्यानंतर शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत जो 10 कोटीचा निधी मी आणलेला होता त्याच्यामधून 20 लाख रुपये इथे आणि 25 लाख रुपये जिल्हा नगर उत्थान असं एकूण 55 लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये गार्डन सुशोभीकरण आणि विरंगुळा केंद्र असे 2 कामांचं आज आम्ही भूमिपूजन करत आहोत.
प्रोफेसर कॉलनीमध्ये राजमाता जिजाऊ उद्यान येथे दिनांक 7, 8 आणि 9 या दरम्यान मंदिराची श्री कुंदकेश्वर महादेव शिवालय याची प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहोत. तर याची भव्य रॅली, सजीव देखावा, ढोलताशा पथक अशा प्रकारे आपण एकविरा देवीपासून तर प्रोफेसर कॉलनी श्री कुंदकेश्वर महादेव मंदिर याच्यापर्यंत आपण रॅली काढणार आहोत. त्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही कळकळीची विनंती. आणि 9 तारखेला 12 वाजेनंतर 12 ते 5 आपण महाभंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी महाप्रसादाला सर्व धुळेकर जनताने येथे हजर राहावे ही विनंती. हर हर महादेव. हर हर महादेव.